विधानसभा निवडणुकीत सातारा जावली मतदारसंघातून विक्रमी मतांनी निवडून आलेले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना नवीन मंत्रिमंडळात सामावून घेऊन त्यांना मंत्री कॅबिनेट मंत्रिपद द्यावे, तसेच सातारा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री पद द्यावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. परळी खोऱ्यातील मित्रसेना समूहाच्या वतीने शहाजी मुसळे यांनी सुद्धा अशाच प्रकारची मागणी केलेली आहे.
मी मित्रसेना संघटना प्रमुख शहाजी मुसळे फौजी आज या प्रसारमाध्यमाच्याद्वारे मी महाराष्ट्र सरकारला विनंती करू इच्छितो की आपल्या सातारा जावली विधानसभा मतदारसंघातून सर्वात जास्त मतदान मिळवणारे आपले अ, लाडके महाराजसाहेब शिवेंद्र छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वात जास्त मतदान अ, पडलेले आहे. तरी आज मित्रसेना संघटनेच्या वतीने मी मागणी करू इच्छितो की महाराज साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावं व महारा अ, सातारा जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी अ, पालकमंत्रीपद मिळावं हे आमच्या मित्रसेना संघटनेच्या वतीनं आम्ही मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मित्रसेना.